कांदा पिकामध्ये जर आपण किडींचा जर अभ्यास करायचा विचार केला किंवा किडींमुळे काय अडचण येऊ शकतं, तर किडींमुळे अगदी 10-15% 80% नुकसान होऊ शकतं. कसं? तर 2-3 किडी महत्त्वाच्या आहेत. जवळपास इतर पिकांवर ज्या बऱ्याच सगळ्याच किडी असतात त्या असतात या कांदा पिकावर पण, मग 2-3 महत्त्वाच्या. त्यामध्ये थ्रिप्स आहे, डेलिया अँटिक्वा नावाची एक माशी आहे, त्याचे मॅगेट्स आणि बारीक आळ्या अगदी 40-50 आळ्या देखील एका कांद्यावर अटॅक करतात आणि ते सगळं चिघळतं. आपण त्याला सड समजतो पण तो तिचा प्रादुर्भाव असतो. ते आहे, लाल कोळी आहे. तर अशा एक 2-3 अडचणी आपल्याला असतात. पण मग त्यामध्ये जेव्हा बारीक स्पॉट्स थ्रिप्सचे दिसायला लागतात त्यानंतर आपण त्याची फवारणी घेतो. पण जे काही आमचा एक 10-12 वर्षाचा अनुभव आहे तर त्यामध्ये आम्ही सजेस्ट करतो, जसं आता इनिशियल स्टेज तुम्हाला इथे दिसते आहे, तर या स्टेजलाच थ्रिप्सचा प्रादुर्भाव होण्याचे चान्सेस असतात. जसं की जर तुम्ही कांद्याची पात वाढते आहे आणि हा इथे जो मध्ये गॅप आहे तर ह्या गॅपमध्ये तो थ्रिप्स येण्याचे चान्सेस असतात. मग असा गॅपपर्यंत आपलं कीटकनाशक किंवा आपलं एखादं औषध पोहोचत नाही. मग अशा वेळेस सोपं सोल्युशन मी आपणास काय सजेस्ट करेल की सिनेमम वेरम ऑइलयुक्त असलेलं Agrotmissa बायोबीटर नावाचं उत्पादन येतं आणि ते तुम्ही इतर कुठल्याही 1-2 कीटकनाशक किंवा बुरशीनाशकांच्या कॉम्बिनेशनला घेऊ शकता. एवढं ते परवडतं देखील, स्वस्त देखील आहे. आणि त्याचा फायदा काय आहे की इतर कडू औषधांपेक्षा सिनेमम वेरम ऑइल आणि वॉटर बेस असल्यामुळे तर हे पिकाचं पोषण पण करतं आणि कॉन्टॅक्ट आणि सिस्टमिक पद्धतीने म्हणजे मुळांपासून तर पातीच्या टोकापर्यंत पूर्णपणे पुढील काही 10-15 दिवस, काही ठिकाणी 40 दिवसापर्यंत देखील आपल्याला कांद्याची पात कडू जाणवलेली आहे. मग अशा वेळेस जर आपण 10-15 दिवसातनं एकदा, सध्या पावसाच्या परिस्थितीमध्ये 10-15 दिवसातनं एकदा आपण जर बायोबीटरचा कुठल्याही तुमच्या समोरच्या बुरशीनाशक, कीटकनाशक कुठल्याही फवारणीमध्ये सोबत जर वापर केला तर आपला ह्या कुठल्याही किडीची अडचण येणार नाही. आता हा राहिला विषय थ्रिप्सचा. मग अशा वेळेस जर जी डेली अँटिक्वा मी तुम्हाला फोटोमध्ये पाहायला मिळते, या माशीचा जर विचार केला, जशी आपल्याकडे साधी माशी घरी दिसते तर अशीच ही माशी असते, पण जसं मुळांच्या जवळ आता इथे तुम्हाला सुरुवातीला नरम माती इथे पाहायला मिळते, मग अशा वेळेस ती अशा ठिकाणी अंडी देणार आणि मग इथनं जिथे पंचर आहे किंवा जिथे डॅमेजेस आहे तिथनं ती तिची अंडीतनं पिल्लं बाहेर पडल्यानंतर किंवा अळ्या बाहेर पडल्यानंतर लगेच ते अटॅक करतात. मग हे जास्त हानिकारक आहे कारण की मध्ये असल्यामुळे बाहेर काय चाललंय त्या कांद्याच्या पातीच्या किंवा खोडाच्या आपल्याला कळून येत नाही. मग त्या मध्ये त्या अळ्या असतात आणि पूर्णपणे चिघळून टाकतात, डॅमेज करतात, रूट्स देखील डॅमेज करतात. आणि मग जेव्हा ते कांद्याचं पीक आपलं मरायला लागतं, खराब व्हायला लागतं, सडायला लागतं, कुजायला लागतं, कारण की तिथे जखमा असतात आणि त्याच्यावर बुरशा देखील येतात. मग तेव्हा आपण जेव्हा ते काढून बघतो तेव्हा तुम्हाला पाहायला मिळेल की तिथे पूर्ण सडलेलं आहे. मग याला बुरशीनाशकांचा वापर केला जातो आणि तिथे बारीक आळ्या पडल्या, मग सडलंय म्हणून त्याला आळ्या पडल्या असा आपला एक गैरसमज आहे. तर ते उलट आहे, आळ्या पडल्या म्हणून ते सडत आहे. मग त्यामुळे पहिले त्याची उपाययोजना करणं गरजेचं आहे. मग माशीसाठी फेनप्रोपॅथ्रिन किंवा अजून जे काही केमिकल्स आहेत जे वातावरणाला देखील हानिकारक नाही असे आपण वापरू शकतो. अशा वेळेस जेव्हा या माशांचा, थ्रिप्सचा किंवा इतर किडींचा अडचण आपल्याला प्रादुर्भाव येतो आहे, त्यामुळे आपापल्या अभ्यासानुसार आपण हिरवा निळा त्रिकोण असले किंवा वातावरणाला अडचण नसलेले, मधमाशीला अडचण नसलेले देखील केमिकल्सचा वापर मी आपणास सजेस्ट करेल. त्यासोबत आपण बायोबिटरचा वापर करू शकतो. तसेच व्हर्टिसिलियम, बिवेरिया, मेट्रायझम ह्या ज्या तीन बुरश्या असतात, व्हर्टिसिलियम लेकानी ही पातीला चिटकून राहू शकते आणि आलेल्या किडींवर हल्ला करू शकते. बिवेरिया बॅसियाना आणि मेट्रायझम ॲनासोपिली ह्या ज्या दोन बुरश्या आहे, व्हाईट आणि ग्रीन मस्कंडाईन रोग त्या किडीला कॉन्टॅक्ट झाल्यानंतर शरीरात जाऊन त्यांना करतात, त्यामुळे त्यामधून त्या किडी अन्न खाणं बंद करतात आणि हळूहळू त्या मरण पावतात. मग असे 2-3 कॉम्बिनेशन्स तुम्ही त्यामध्ये केले पाहिजे. आणि हे सगळं करत असताना मी आपणास सजेस्ट करेल की व्हिडिओमध्ये थोडक्यात तुमच्यापर्यंत माहिती पोहोचावी म्हणून आम्ही ही माहिती सांगत असतो. पण हे जर सविस्तर डिटेलमध्ये आणि शेड्यूल बनवून हवं असेल तर तुम्हाला हा जो फोन नंबर मी दाखवत आहे तर या फोन नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप आम्हाला करू शकतात किंवा मिस कॉल करू शकतात. मग पुढच्या 48 तासात तुम्हाला आम्ही नक्की संपर्क करूया. धन्यवाद.